दीड दिवसात हिंदू नेता झालेल्या पडळकरनी सांभाळून बोलावं. ख्रिश्चन समाजाला एकटं समजण्याची गरज नाही आणि संविधानाच्या बाबासाहेबाच्या राज्यात राज्यघटना जिवंत आहे. ठोकाठोकीची ठोकशाहीची भाषा केली तर याद राखा.
शक्तींना ख्रिश्चन ही बाह्य धर्मशक्ती आहे, ती आंतरिक धर्मशक्ती नाही. ख्रिश्चन हा जर भारताचा धर्म असता तर बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिश्चन धर्म कधीच स्वीकारला असता. इस्लाम हा जर भारताचा धर्म. चार ते पाच दिवसापूर्वी गोपीचंद पडळकरांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांचा अनुसूचित जाती, जनजाती, इतर मागासवर्गीय समाजामध्ये, अर्थातच हिंदू, बौद्ध, स्पेसिफिकली खालच्या जातीचे जे हिंदू आहेत आणि जे बौद्ध लोक आहेत यांच्यामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांनी जी धर्मांतराची लाट सुरू केलेली आहे आणि ते धर्मांतर करत असताना लोकांना जी प्रलोभनं दिली जातात, ही वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं देऊन खालच्या जातीच्या हिंदूंना आणि बौद्धांना, मग त्याच्यामध्ये अनुसूचित जातीतल्या मातंग जातींवर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं टार्गेट आहे, बौद्धांवर पण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये टार्गेट आहे आणि त्यासोबत भटक्या विमुक्तातल्या ज्या काही जाती आहेत त्या जातींमध्ये सुद्धा ख्रिश्चन मिशनऱ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर घडवून आणत आहेत. अर्थातच हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत. मुळात गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलं, खरं तर ते वक्तव्य हिंदू समाज रक्षणासाठी म्हणजे हिंदू धर्म रक्षणासाठी योग्यच आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येकाने आपल्या धर्माचं रक्षण करावंच, त्यात दुमत नाही. आणि गोपीचंद पडळकर जे बोललेले आहेत ते हिंदूंना हिंदूंबद्दल बोललेले आहेत, हिंदू धर्माबद्दल बोललेले आहेत. मुळात याचा विरोध करण्यासाठी दीपक केदारांनी जो व्हिडिओ बनवलेला आहे तो चुकीचा आहे. खरं तर ज्या दीपक केदारांना स्वतःच्या घरात काय चाललंय हे दिसत नाहीये, त्यांनी गोपीचंद पडळकरांना शहाणपणा शिकवण्याची भाषा करू नये किंवा त्यांना धमकावण्याची भाषा करू नये. गोपीचंद पडळकर जे बोलले ते योग्यच आहे, ते चुकीचं बोललेच नाहीत. मुळात ख्रिश्चन हा भारतीय धर्म नाही हे समजून घ्या दीपक केदार, ख्रिश्चन हा भारतीय धर्म नाही हे समजून घ्या. भारतामध्ये धर्म स्वातंत्र्याच्या नावाखाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ख्रिश्चन धर्माची वाटचाल ही भारतावर पुन्हा इंग्रजी राजवट लागू करण्यासाठी चालू आहे.
भारतावर पुन्हा इंग्रजांचं राज्य कसं आणता येईल यासाठी ख्रिश्चन मिशनऱ्या भारतात काम करत आहेत. आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं इतिहासामध्ये मुसलमानांनी इथल्या अस्पृश्यांना मुस्लिम बनवलं, म्हणजे मुस्लिम बनवण्यासाठी मजबूर केलं, ज्या ज्या पद्धतीने इथल्या धर्मव्यवस्थेने, हिंदू धर्मव्यवस्थेने इथल्या अस्पृश्यांसोबत वर्णन वर्तन केलं, अस्पृश्यांसोबत इथल्या उच्चवर्णीय हिंदूंचा जो व्यवहार होता त्या व्यवहाराला कंटाळून अस्पृश्यांनी, असंख्य अस्पृश्यांनी हिंदू धर्म मुस्लिम हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतर केलं. त्याचा फायदा मुस्लिम शासकांना भारतावर राज्य करण्यासाठी झाला. आलं का लक्षात? धर्मांतर ही साधी बाब तुम्ही समजू नका, धर्मांतराने राष्ट्रांतर सुद्धा होते, ही बाब लक्षात घ्या. मुस्लिम भारतामध्ये आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार यासाठी करत आहेत किंवा ख्रिश्चन यासाठी करत आहेत की त्यांना त्या देशामध्ये त्यांच्या धर्माचं राज्य हवं आहे. ही बाब तुम्ही प्रथम लक्षात घ्या की सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की हिंदूंनाच फक्त ख्रिश्चन लोक धर्मांतरित करून घेत नाहीत, तर बौद्धांना सुद्धा तुम्ही महाराष्ट्रामधल्या उदगीर, लातूर, अहमदनगर अहमदनगर जिल्हा जर पूर्ण बघितला ना तर तिथल्या जवळपास पन्नास टक्केच्या वर बौद्धांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आणि त्यांना काय काय प्रलोभन देऊन ह्या ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या लोकांनी धर्मांतर करून घेतलेली आहेत, जरा जाऊन त्याचा सुद्धा अभ्यास दीपक केदारांनी करावा. नुसती स्टंटबाजी करून प्रसिद्धी मिळू शकते. गांधींना बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की Mahatmas like fleeting phantom raise dust but raise no level. है ना? महात्मा लोक वादळामध्ये धूळ उडवू शकतात, समाजाची पातळी उंचावू शकत नाहीत. अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणं तुम्ही बंद करा. बौद्धांमधल्या आजही तीस ते पस्तीस टक्के बौद्धांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या गप्पा मारणारी लोक आहोत ना, आपण ही नोंद घेणं काळाची गरज आहे. आणि जे गोपीचंद पडळकर कसाही का असेना, हिंदू धर्म जरी आपला शत्रू असला तरीही भारतामध्ये हिंदू धर्म ख्रिश्चनांपेक्षा आपल्याला प्रिय असला पाहिजे. ख्रिश्चन आपले शत्रू नाही आहेत, पण ख्रिश्चन धर्मियांपेक्षा हिंदू आपल्या जवळचेच आहेत. उद्या समजा ख्रिश्चनांनी इथं इंग्रजी राजवट आणली, ख्रिश्चनांनी उद्या जर इथं इंग्रजी राजवट आणली, तुम्हाला कदाचित हे माहिती नसेल की तुम्ही मेट्रो सिटी मधल्या मिशनरी ज्या शाळा आहेत, ज्या शाळांमध्ये आज महाराष्ट्रातलेच नाही संपूर्ण देशातले ख्रिश्चन एकतर म्हणजे ख्रिश्चन सोडून नव्वद टक्के मुलं पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिक्षण घेतात. त्या मुलांना जाऊन विचारा ख्रिश्चन धर्म किती प्रिय करून ठेवलेला आहे या शाळांनी. म्हणजे ह्या शाळा धर्माशिवाय दुसरं काहीच शिकवत नाहीत आणि यातून शिक्षणाच्या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून, आरोग्याची साधनं प्रोव्हाइड करून लोकांना अंधश्रद्धेच्या नादी लावून ख्रिश्चन धर्म फार मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर करून घेत आहेत लोकांची. आणि त्यामुळं बाकी जी काही धर्म आहेत, मग आपला बौद्ध धर्म किंवा का ना असेना, बौद्ध धर्म सुद्धा आज बोटावर मोजणे इतकी लोक पाळतायत. बाकी सगळे लोक ख्रिश्चन धर्म स्वीकारून खुश आहेत. त्यामुळं गोपीचंद पडळकर जे बोलले ख्रिश्चन मिशनऱ्यांबद्दल ते योग्यच होतं आणि ते योग्यच आहे. त्यांचा धर्म रक्षण करण्याचा अधिकार त्यांना आहे, तसा आपल्यालाही आहे. पण एखादी संघटना, संस्था किंवा धर्माची प्रचारक प्रसारक लोक लोकांना खोट्या आमिषांना बळी पाडून जर धर्मांतर करून घेत असतील तर अशा लोकांना ठोकलंच पाहिजे, या मताशी मी सहमत आहे. पण त्यांना ठोकायची भाषा तुम्ही करताय, त्यामुळं मला दिपक केदार तुम्हाला हे सांगायचं आहे, त्यांना ठोकण्या अगोदर उदगीर, लातूर, अहमदनगर, गेवराई, बीड, है ना, गेवराई, बीड, खोपोली, तिकडं रायगड, रायगडकडचा जवळपास पन्नास टक्के भाग, कोकणातला पन्नास टक्के भाग जे स्वतःला बौद्ध म्हणून आपण मिरवतोय ना, त्याच्यामधले पस्तीस टक्के लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारून बौद्ध धर्म नाकारलेला आहे. याचं कारण तुम्ही शोधा. आणि हे ख्रिश्चन धर्माची जर हीच हीच जर प्रगती अशी चालू राहिली, बौद्ध धर्माची अशीच जर अधोगती चालू राहिली, हिंदूंमधल्या जाती जर ख्रिश्चन धर्मामध्ये जात राहिल्या तर भविष्यामध्ये इंटरनॅशनल कंट्रीज ज्या ख्रिश्चन कंट्री आहेत, आंतरराष्ट्रीय जे ख्रिश्चन देश आहेत, ते देश भारतातल्या ख्रिश्चन मिशनऱ्यांशी एकमत होतील आणि पुन्हा भारताचा कब्जा धार्मिक उन्मादाच्या नावाखाली, धार्मिक सार्वभौमत्वाच्या नावाखाली, धार्मिक मनुष्यबळाच्या नावाखाली पुन्हा भारताचा कब्जा कुठल्या तरी दुसऱ्या ख्रिश्चन कंट्रीच्या ताब्यात जाऊन पडेल. त्यासाठी प्रत्येकानेच बाह्य धर्मशक्तींना, ख्रिश्चन ही बाह्य धर्मशक्ती आहे, ती आंतरिक धर्मशक्ती नाही. ख्रिश्चन हा जर भारताचा धर्म असता तर बाबासाहेब आंबेडकरांनी ख्रिश्चन धर्म कधीच स्वीकारला असता. इस्लाम हा जर भारताचा धर्म असता तर तो बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच स्वीकारला असता. ख्रिश्चन, इस्लाम हे भारतातले धर्म नाही आहेत. त्यांना फक्त धर्माच्या नावाखाली भारतामध्ये त्यांच्या बाह्य देशातील धर्मबंधूंना आणून भारतातील लोकांना गुलाम बनवायचं आहे आणि ते गुलाम बनवण्याचं काम या धार्मिक मिशनऱ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. यासाठी आपण सुद्धा इथल्या हिंदू लोकांसोबत, हिंदू धर्मवाद्यांसोबत सुद्धा वेळ प्रसंगी, धर्म कट्टर हिंदू धर्मवाद्यांसोबत सुद्धा वेळ प्रसंगी ख्रिश्चन मिशनऱ्यांना रोखण्यासाठी उभं राहणं काळाची गरज आहे. काही लोकांना आपल्या सुद्धा ख्रिश्चन मिशनऱ्या फंड पुरवत आहेत. अल्पसंख्याकाच्या नावाखाली बऱ्याचशा ख्रिश्चन मिशनऱ्या आपल्या लोकांना, कार्यकर्त्यांना उभं करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण भविष्यामध्ये हे आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे. ज्या पद्धतीनं मुस्लिम ज्या पद्धतीनं मुस्लिम भविष्यामध्ये पाकिस्तान सारख्या राष्ट्राच्या भूमिकेमध्ये उभारू पाहत आहेत, त्याच पद्धतीनं ख्रिश्चन सुद्धा हा देश तोडण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. या देशाला गुलाम करून पुन्हा ब्रिटिशांची सत्ता धर्माच्या आधारावर भारतामध्ये लादण्यासाठी ख्रिश्चन मिशनऱ्या भारतात काम करत आहेत. ही बाब लक्षात घ्या आणि तुम्ही सुद्धा गोपीचंद पडळकरांना ठोकण्यापेक्षा किंवा त्यांना विरोध करण्यापेक्षा हा भारत सेक्युलर राहिला पाहिजे. इथं कुठल्याही धर्माचा उन्माद उदयास नाही आला पाहिजे, यासाठी काम करा.